नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सहासष्ट केंद्रावर जवळपास पन्नास हजार दोनशे पन्नास हजार म्हणजे च्या वर उमेदवारांना मला वाटते परीक्षा त्या ठिकाणी देण्याचा घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. परंतु आताच उल्लेख झाल्याप्रमाणे अमरावतीच्या एका परीक्षार्थीच्या प्रवेशपत्रावर सदृश लिखाण आढळल्याने नांदगाव पेठ येथे गुन्हा सुद्धा आम्ही दाखल केला. पुढे त्या गुन्ह्याचा तपास झाला, तथ्य आढळलं नाही. परंतु या प्रकरणाची चर्चा एवढी झाली राज्यामध्ये की अनेक परीक्षार्थींच्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या, अनेक वृत्तपत्रात बातम्या आल्या आणि मग त्यावरून सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला निर्देश दिले, सभागृहामध्ये त्यांनी जाहीर केलं आणि परत त्यांच्या निर्देशानुसार हा गैरप्रकार टाळणं आणि महाराष्ट्रातील सातही शहरात नवीन टी सी एसच्या अकरा अधिकृत केंद्रावरच ही परीक्षा घेण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेतला आणि ही परीक्षा घेतली. पारदर्शकतेसाठी खऱ्या अर्थानं पोलीस बंदोबस्त ठेवला, परंतु उपजिल्हा अधिकारी दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी निरीक्षक म्हणून या ठिकाणी आम्ही तो सुद्धा निर्णय घेतला आणि आता पारदर्शक परीक्षा होऊन या सहाशे सत्तर परीक्षार्थीच्या पेक्षा आज सहाशे एक लोकांना या ठिकाणी उमेदवारी आम्ही उमेदवारांना नियुक्तीसाठी निवड करण्यात आलेली आहे. नियुक्ती देण्यास थोडासा उशीर झालेला आहे. जे पात्र उमेदवार खरं आहेत त्यांचा किती त्रास सचिव महोदयांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, आम्हाला काय झाला याची कल्पना आहे. पाचशे पाचशे मेसेज भाऊ तुम्हाला, म्हणजे मेसेज आणि ईमेल करून ही नियुक्ती लवकर द्यावी अशा पद्धतीचं पाठपुरावा होता आणि आज तो क्षण या ठिकाणी नियुक्ती देण्याचा आहे आणि म्हणून तुम्हालाही आनंद आहे, आम्हालाही आनंद आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.